अरे कोणाचा फोन आला? हां हॅलो, हां बोला की.
हॅलो हॅलो हा मी टकले चमन चा राईट हँड बोलतोय.
हां बर बर.
आ, ते चार वाळूच्या खेपा आणि दोन मुरमाच्या खेपा आणलेत.
हां बर.
आ, ते कुठं होतो तेवढ्या सांगा.
अहो आहे घराच्या मागच्या बाजूला हो.
अहो मागच्या बाजूला रस्ता आहे का तिथं जायला?
हाय हाय रस्ता आहे बघा, जरा पुढं जावा न बघा.
थांबा बघतो जरा. अहो तिथं तुमची बायको भांडी घासायला राव.
बर,
हां भांडी लय आणले तिनं.
मग हाय ते घरात भांडी हो तेवढे.
अहो भांड्याचा खेळ काय चार टाल्या भरले एवढा भांड्याचा खेळ काय तिथं राहून.
बर, तिच्या आयला मग आता असं करा, पुढच्या दरवाजाला होता की मग.
हां पुढच्या दरवाजाला तिथं तुमच्या भावाची बायको भांडी कपडे धुत होत्या.
मग जरा पुढं जरा होता की.
अहो कपडे किती आहेत सगळ्या गावाचे कपडे गोळा केले ते काय राव, आका टे टेलर भरले इतके कपडे ते.
अहो गावाची कशाला गोळा करतोय आम्ही हो, घरचीच आहेत कपडे तेवढे.
एवढे कपडे असते ते.
होय.
अहो तुम्ही काय बिझनेस बिझनेस मांडलाय कपडे धुवायचा नाही करायचा.
नाही तसलं काय नाही. मग असं करा, जरा जरा थोडं पुढं घ्या, पुढं पुढं जरा उतरा उतरा तुमच्या टॉल्या काय उतरायचं
हां हां त्या ह्याला चिटकवून उतरू का मग?
दोन्हीकडे उतरा की.
बर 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 पु पुढच्या घराच्या पुढच्या बाजूला उतरतो मग.
जरा उतरा, हां तिथे गेट आहे तिथे उतरा.
बर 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 ठीक आहे. चा चार वाळूच्या खेपा आणि दोन मुरमाच्या खेपा व- व- हे करतोय बघा, खाली करतोय.
हां करा करा, चालतंय.
हा
हा
हॅलो.
हां बोला की.
हा मग वतो द्या का खाली?
बरं असं करा की एक महिनाभर राहू दे टॉले बाबा तिथंच.
हां काय करू? ए बाबा काय तू सकाळ सकाळी लागला कराय, महिनाभर टोले बाबा करायला का? आम्हाला पुढची कामं माहिती का नाही ते दुसऱ्या साईडवर खाली करायची ते अजून रे.
मार मग आता कसं करायचं, मग अवघडच झाली हो.
तुम्हाला राव माणूस की बोलायचं काय विषय नाही राव, असं का असं कुठं पद्धत असते काय?
अहो सरळच बोलले तुम्हाला हो.
अहो महिनाभर वाहन कुठं उभा असतात का होत असते का टायर फुटते का राव?
बरं असं करा की मग जरा ते धुणत होती जरा तिथं पुढं उतराय उतराय की तुमची काय असेल ते घ्या घ्या होतो ना.
ठीक आहे ठीक आहे घेऊ वतून मग. बरं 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके घेतो वतून.
हां ठेव हो. हां
आणि कधी आता तुम्ही काम चालू करायचं आपल्याला महिन्यात काम संपवायचं आहे.
बरं बरं येतोय.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे ओके ओके. हॅलो.
हां बोला की.
अहो हे काय लावले राव, नुसतं डोक्यात नुसतं भोगा भोगा झालाय राव, काय तुमची काय पद्धत नाही राव.
हां काय झाले?
बेंबी माझी राव डोळ्यात आली राव.
हां काय झाले?
काय राव पद्धत आहे तुमची, काय तुम्ही सांगायचं राव हे तुमचं घर नाही म्हणून काय नाही.
हां
अहो इथं घ- घरापाशी मी वाळू वतून खाली बाजूला जातोय, मुरुमून वाळू वतले ना वतले तवर गावातलं तुमचं मंडळाचा अध्यक्ष आले तर म्हणते तर ए टकल्याच्या अ टकल्याचे म्हणजे मॅनेजर ही उचला पडते इथनं.
हम्म हम्म
मग का- आता काय करू सांगा बरं बघू. हे मग घर कोणा तुमचंच आहे ना?
हां
अहो हे तर म- म- अध्यक्ष काय म्हणतोय बघा की इथं.
कशाचं आमचं बिमचं घर बीर काय नाही म्हणा, तू तू तुझं बघून घे.
कोण तुमचं घर नाही हे?
हे ना आपलं घर.
आणि मग खाली कसं करा म्हणला?
मग कुणाला फोन लावलाय तुम्ही?
अरे बाबा अवघड आहे बाबा तुमचं.
हां
हॅलो.
हॅलो. हां
अरे ही काय पद्धत बरोबर नाही बरं का तुमची.
एक मिनिट एक मिनिट, ते आमच्या त्या जरा पियाला देतो फोन जरा, ते बोला त्यांच्याशी.
हां द्या.
हे घ्या.
हॅलो,
हा, तुम्ही वसंतदादाच बोलताय ना?
कोण पाहिजे आपल्याला? कोण बोलतोय तुम्ही?
अहो, मालकानं वसंतदादाचा नंबर दिलता, मी वसंतदादा त्या नंबरवर फोन लावलाय.
बर,
चार वाळ, चार खेपा वाळू आणि दोन खेपा मुरुम टिप्परच्या वतल्या त्या गल्ली पॅक झाल्या.
हां, बर
तिकडं पाच पन्नास माणसं थांबले ते, इकडं पाच पन्नास माणसं थांबले ते. माझं नुसतं डोक्याचं भदभद केलंय बघा, सांगतो तुम्हाला. मी जर तिथं आलो तर तुम्हाला सोडणार नाही बघा.
बर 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 बर. नेमकं तुम्हाला फोन लावायचा को- होता कोणाला? कोणाची वाळू, कोणाचा मुरुम, कोणाच घर?
अहो, लय लांबडं बोलू नका
मग जर ना तुमचं ऐकून घेतोय. हा,
तुम्ही, लय लांबडं बोलू नका. तुम्हाला मी सांगतोय की मी वसंतदादाला फोन लावायचा, मी कॉन्ट्रॅक्टर
अहो को अहो, कुठला वसंत दादा, कुणाचं घर, कुणाच दार, तुम्हाला माहित तर आहे का? लावलाय कुणाचा फोन, बोलताय कोण तुम्ही?
बघा, टकले चमन कॉन्ट्रॅक्टरनं मला नंबर दिलाय, हा वसंत दादाचा नंबर आहे म्हणून त्यांच्याशी बोलून घ्या आणि तिथे खेपा होता म्हणून मला सांगितलंय.
हा नंबर, हे नंबर तुम्ही रॉंग लावलाय, चुकी चुकीचा नंबर लावलाय.
मी ते वतलंय.
नीट बघा, नीट लावा. कोणाचा फोन कोणाला लावलाय, कोणाच मुरुम, कोणाची वाळू?
हो का, मी पाचव्या मजल्यावरनं एका मिनिटात खाली आलतो तरी मला काय झालं नाही, एवढी माझी बॉडी स्ट्रॉंग आहे. मी जर तिथं आलो काय तर हात एका बाजूला, पाय एका बाजूला आणि डोकं एका बाजूला इस्कुटून टाकीन बघा, सांगतो तुम्हाला.
असं करा की पाचव्या मजल्याहून या नाही दहाव्या मजल्याहून उडी मारा, आम्हाला काय तेच ज्ञान देणार. कोणाला तुम्ही फोन लावलाय, कोणाची वाळू? तुम्हाला बघून लावा येत नाही का?
हा नंबर हा न
असं लय नंबर, असं लय फोन मला येते.
हा नंबर वसंतदादा नाही का?
नाही, रॉंग नंबर कुठं लावलाय तुम्ही?
अरे बाबा, आता ये वसंतदादा लावला म्हणजे काय तीन म्हणते, कुठं लावलाय कुठं लावलाय?
नाही, रॉंग नंबर आहे, नीट बघून लावा तुम्ही. हो मग जर ना तुमचं ऐकून घेतोय ते ते आमचा माणूस शांत आहे म्हणून काय बोलत नाही म्हणून तुम्ही काय नाटकं लावली काय?
अरे आता डोक् डोक्याचं ब तुम्ही उगं डोक्याचं बदबद करू नका बरं का, सांगतो तुम्हाला.
बस बस, दही होऊ द्या तुमचं मेंदूचं, आम्हाला काय तेच ज्ञान देणं आलंय.
हा बघा, तुम्ही कुठं आहे सांगा.
हा, कुठं आहे, कुठं सोय आम्ही काय?
प दुसऱ्या मिनिटात, सव्वा दोन मिनिटात इथं साईडवर आला पाहिजे बघा. आणि ते आलं का ते गडी लावा.
अहो, कोणाची साईड आम्हाला माहित तर पाहिजे की तुमच्या साईटवर यायला आणि ह्याच्यावर यायला.
हा बघा, ती गडी लावा आणि ते वाळून मुरुम तेवढे बाजूला काढून टाका ते.
अहो, तु तुमची वाळू तुम्ही मुरुम कुठं टाकलाय, काय टाकलाय ते अध्यक्ष तुम्ही बघा. ते मी हे टकले कोण आहे तुमचा हे आहे कॉन्ट्रॅक्टदार, ते आणि बघा जावा कोणाला लावलाय फोन.
अहो मग तुम्हाला खाली करायच्या आधी सांगायचं नव्हतं का हो?
मग तुम्ही फोन कोणाला लावलाय ते विचारलं का आधी?
अहो वसंतदादाला फोन लावलाय.
कशाला वसंतदादाला फोन लावलाय तुम्ही?
अहो वसंतदादाला फोन लावलाय, वसंतदादा नंबरवर फोन लावलाय.
नाही, रॉंग नंबर लावलाय तुम्ही. आधी विचारलं का गा- एवढ्याला खेप आहे, तेवढ्याला खेप आहे, ह्या खेपात एवढं पैसे होते, मुरमाचे एवढं होते, काय ह्याचं होतो का तो होतो? अरे कोणाच दार, कोणाच घर?
अबघ
आमच्या घराला एकच दार आहे.
अबघ तू लय लांबड्या डलप्या काढू नको, तुला सांगतोय तेवढं करायचं.
हा, आपण लय लांबडं बोलाय नाही. हा,
सव्वा दोन मिनिटात माझ्यापाशी आला पाहिजे इथं.
आ- काय संबंध आहे यायचा बाबा? माझ मला दोन हजार इथं पगार आहे, मी कामावर येऊ का?
मग तुला काय पगार पाहिजे का?
दोन हजार पगार आहे परमनंट आहे मी.
अरे दोन हजार काय चार हजार देतो, तू इथं येत रे एकदा. तुझं नाही जर मुळव्याध बंद कर ना.
अरे काय तुझा आणि माझा संबंध काय? कुणा रॉंग नंबर लावतोय, आम्हाला दाब देतोस काय? डॉन आहेस काय तू?
एका लातच जर नाही तुझं मुळव्याध फोडे ना तर नावाचा नावाचा टक टकले चमनचा मॅनेजरच नाही मी.
ये जा जा, कुणा कोणाला नावा कोणाला हे लावायचं त्याला लाव, हे कर जा, मुरुम वाळू टाक जा आणि त्याला फोन लाव जा. नीट बघ आधी.
आता मग ह्याचं काय करू? या वाळूजन मुरमाचं काय करू मी सांगा बरोबर.
आम्ही काय सांगू? नेऊन टाक, नेऊन टाक जा, आणले तर टाक जा त्या वड्याला बिड्याला.
काय? अरे पण ती भरायसाठी पैसे लागतात रे आता.
मग आम्ही काय करू? कोणाचा रॉंग नंबरवर फोन लावतोय लावतोय दमदाटी आम्हाला दिसतोय, भरायचे पैसे लागते, त्याचे पैसे लागते.
मग असं कर, ते भरायचं मशीनचे पैसे तर दे.
कोण मी? काय संबंध आहे माझा पैसे द्यायचा?
मी पोलीस केस करेन बघा, सांगतो मला.
का कोणावर करणार आहे?
ह्या नंबरवर करणार आहे, ह्या नंबरवर.
रॉंग नंबर आहे. कोणाच मुरुम कोणाची वाळू, कारण आमच्या घरात काम पूर्ण कवा झालं, आम्हाला काय गरज आहे? आमच्या घरापाशी वाहन सुटून येत नाही, सगळं ब्लॉक टाकून घेतलेलं.
तू तू लय शहाणा नको, ठेव फोन ठेव.
हा ठेव ठेव.
तुझं लोकेशन काढतो, तुला धावतो कसं असतंय ते.
हा लोकेशन काढ.
तुझ्यावर केसच करतो, तुझ्यावर फिर्यादच करतो तुझ्यावर.
काय होय, क- कवा कवा करणार आहे? कवा करणार आहे?
करतो करतो उद्याच करतो.
हा का हो होय ठीक आहे. नाव माहीत आहे ना?
हां ठीक आहे, ठेव ठेव, ठीक आहे, ठेव.
हा ठीक आहे, चालतंय.